गडकरींच्या एका टिप्पणीची. राजकीय सद्यस्थितीवर गडकरींनी एक मार्मिक टिप्पणी केली आहे. हल्ली विरोधी पक्षांशी संवाद होत नाही, विरोधकांचंही वर्तन साजेसं राहिलेलं नाही, तर जनतेचा लोकशाहीवरचा विश्वास उडेल असं गडकरींनी म्हटलंय.
पण आता परवा जे झालं ते फारच वाईट झालं, कारण उपराष्ट्रपती हे शेवटी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, स्पीकर यांची एक सँक्टिटी आहे. हे दुर्भाग्यपूर्ण आहे. कुठेतरी हे समजून घेण्याची गरज आहे की विरोधाची मर्यादा किती असली पाहिजे. मला आठवतं, अटल बिहारी वाजपेयी, मी मंत्री असताना एकदा इथे घाटकोपरच्या एका पुलाच्या उद्घाटनाला त्यांना बोलवलं होतं आणि ते असंच बोलताना मला म्हणाले की ये इतना दंगा क्यों करते हैं, क्या संयमित तरीके से अपने अपना कहना प्रभावी रूप से रखा नहीं जा सकता क्या? आणि खरोखर अटल बिहारी वाजपेयींनी लोकसभेत मर्यादांचं पालन करून विरोधी पक्षाचा नेता म्हणून अनेक किती सुंदर भाषणं केली आणि त्यांच्या वागण्यात किती जबाबदारी होती. कधीतरी सगळ्यांनीच मिळून आत्मपरीक्षण करून लोकशाही यशस्वी करायची असेल आणि गुणात्मक परिवर्तन जर करायचं असेल तर या गोष्टीचा विचार केवळ सत्तारूढ पक्षाने नाही, विरोधी पक्षाने सगळ्यांनी मिळूनच करण्याची गरज आहे.